राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया गुरुभक्तपरायण शिवभक्त श्री अनंत दत्तात्रय कुलकर्णी तथा श्री तात्या कुंभोजकर यांचं चरित्र भाग दुसरा. श्री तात्या हे शिवभक्त होते. साठ वर्ष त्यांनी सोमवारचं व्रत केलं. श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांची तात्यांवर विशेष कृपा होती. श्री आप्पाची वाडी आणि घोसरवाड इथं होणाऱ्या यात्रेस ते जात असत. एके वर्षी आप्पाची वाडी इथल्या यात्रेत श्री गोविंदपंतांना संचार झाला आणि त्यांनी सर्व भक्तांना येणारा काळ संघर्षाचा आणि त्रासाचा येणार आहे अशी सूचना करून प्रत्येकानं आपली साधना आणि उपासना वाढवलीच पाहिजे अशीही सूचना केली. एकदा संचारात श्री गोविंदपंतांनी भक्तांच्या संरक्षणासाठी श्री तात्यांना छडी दिली. ही छडी म्हणजे वेताची दोन अडीच फूट घोटी काठी आहे. त्यास चांदीची मूठ आणि वेढण केलंय. आजही तात्यांचे चिरंजीव श्री शशिकांत यांच्याकडे ती ठेवलेली आहे. श्री दासराम महाराज म्हणत, ही काठी म्हणजे श्री हालसिद्धनाथांनी सर्वांच्या संरक्षणासाठी दिलेला सोटा आहे. सांगली इथंच श्री तात्या हे तालुका मास्तर म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यानंतर ते परमपूज्य श्री मामा महाराज यांच्या घरी कीर्तनास येऊ लागले. पुढे ते श्री दासराम महाराज यांच्या कीर्तनासही येत असत. कीर्तनात ते रंगून जात. श्री तात्या हे शिवभक्त असल्यानं कायमच सोमवार करीत असत. तसंच या दिवशी शिवलीलामृत वाचत असत. वाचन पूर्ण झाल्यानंतर शंकराला बेल वाहत असत. बेल आणण्याकरता ते रविवारी सांगलीवाडी इथं जात. तिथं एका विद्यार्थ्याच्या घरी बेलाचं झाड होतं. तिथून बेल आणून स्वच्छ धुवून निवडत असत आणि अकरा पानं त्यांना प्रिय अशा घरी नेऊन देत. त्यांचं प्रिय घर म्हणजे आमचं श्रीराम निकेतन. दर सोमवारी ते आमच्या घरी यायचे. श्री दासराम महाराजांच्या हातात बेल देऊन त्यांच्या हातून परत आपल्या हातात घ्यायचा आणि तो शंकराला वाहायचा असा त्यांचा नित्यनेम होता. पण बेल वाहिल्याशिवाय ते सोमवारच्या फराळास बसत नसत. एका सोमवारी श्री दासराम महाराज एका कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले होते. घरी यायला किती वाजतील याचा नेम नव्हता. श्री तात्या आले. त्यांना समजलं की श्री दासराम महाराज बाहेर गेलेत.
मग श्री तात्या परत दोन तासांनी आले, तरीही श्री दादा घरी आले नव्हते. तात्या परत घरी गेले आणि परत आले, असं दोनदा झालं. शेवटी श्री दादा दुपारी चार वाजता घरी आले. त्यानंतर श्री तात्यांनी श्री दादांच्या हातून बेल घेऊन शंकराला वाहिला आणि मगच त्या दिवशीचा फराळ केला. या त्यांच्या निष्ठेस तोडच नाही. यालाच म्हणतात नेम निष्ठा. श्रीराम निकेतन बरोबरच ते केशवनाथाच्या दर्शनास जात असत आणि बेल वाहत असत. दिवस रात्र ते शंकराच्या अनुसंधानातच असत. तात्यांना काही मंत्रही अवगत होते. पूर्वी लहान मुलांना पैण नावाचं दुखणं व्हायचं. पैण म्हणजे डोक्यात पुरळ उठणं, खाज उठणं. यावर तात्यांचा रामबाण उपाय असा होता, ते त्या मुलांच्या पालकांना पिंपळाची तीन पानं असलेली कोवळी फांदी आणायला सांगत. कुलदेव विचारित. त्यानंतर त्या तीनही पानांवर काहीतरी मंत्राक्षर लिहित आणि ती फांदी त्या मुलाच्या घरी चुलीवर किंवा गॅसवर काही अंतरावर बांधून ठेवण्यास सांगत. आठ दिवसांनी हाच उपाय परत करीत असत. असे तीन चार आठवडे केल्यानंतर त्या मुलाचं दुखणं पूर्ण बरं होई. उपायासाठी सोमवार किंवा गुरुवार आणि वेळ सकाळी आठ वाजता ठरलेली असे. एकदा खुद्द राजवैद्य श्री सांभारे यांच्या मुलाला हे दुखणं झालं. त्यांनी स्वतः इलाज करून काहीही उपयोग होईना हे तात्यांना कळलं. त्यांनी सांभारे वैद्याच्या मुलावरही हा उपाय केला आणि त्यास बरं केलं. म्हणून पुढे शेवटपर्यंत सांभारे वैद्य कुंभोजकर घराण्यातील कुणाही व्यक्तीकडून औषधाचे पैसे घेत नसत. लोकमान्य टिळकांचा तात्यांच्यावर आणि इतर शिक्षकांवर फार प्रभाव होता. त्यामुळे स्वदेशीचा वापर करायचा आणि आपण काहीतरी सोडायचं असं सर्वांनी ठरवलं होतं. त्यावेळी तात्यांना सर्वांनी विचारलं, तुम्ही काय सोडणार? त्यावर तात्या म्हणाले, मी चहा कॉफी सोडतो. तेव्हापासून तात्यांनी चहा कॉफी सोडली ती कायमचीच. एकदा तात्या त्यांच्या सुनेला म्हणाले की मी सांगतो ते तू ऐकशील का? त्यावर त्या म्हणाल्या, तात्या तुम्ही म्हणाल ते मी ऐकीन. मग तात्यांनी त्यांच्याकडून वचन घेतलं. तात्या म्हणाले, मी साठ वर्ष सोमवारचं व्रत केलंय, आता हे व्रत आणि सोमवारचा उपास तू घे. त्याप्रमाणे त्यावेळपासून सुनेनं म्हणजे श्री म कुलकर्णी यांच्या पत्नी हे व्रत आजपर्यंत जपलं आहे. शेवटी शेवटी श्री तात्यांची तब्येत थोडी खालावत गेली. राहत्या घरी ते जिन्यावरून पाय घसरून पडले. त्यांच्या डोक्याला थोडा मारही लागला. अंगात ताप आला होता. तात्यांची सगळी मुलं त्यांना बघण्याकरता आली होती. तेव्हा ते प्रत्येकाला म्हणाले, इथे माझ्या उशाला शंकर येऊन बसलेत, त्यांना आधी नमस्कार करा, मग मला करा. त्यांना आपण जाणार याची जाणीव झाली होती. तात्यांनी श्री बंडू शिंदगी कुठे आहेत असा प्रश्न केला. सोमवार केव्हा आहे ते बघा आणि त्याला शंकराला बेल घालायला सांगा असं तात्यांनी सांगितलं. तात्यांना सांगली इथल्या डॉक्टर बी एस कुलकर्णी यांच्या दवाखान्यात दाखल केलं. चार पाच दिवस उपचार सुरू होते. श्री दासराम महाराज तात्यांना दवाखान्यात भेटायला गेले. तेव्हा तात्यांना पाहून ते म्हणाले, अमावस्या उलटणार नाही. आणि आश्चर्य, तात्यांनी फाल्गुन अमावस्या शके एकोणीसशे आठ म्हणजेच शुक्रवार दिनांक नऊ एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी रोजी सकाळी सहा वाजता श्री हालसिद्धनाथ आणि श्री शंकराच्या स्मरणात देह ठेवला आणि ते शिवस्वरूप झाले. त्यांचं कलेवर त्यांच्या मुलाच्या म्हणजे भगवान बापू त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आलं. श्री तात्यांनी देह ठेवल्याची बातमी श्री दासराम महाराजांना कळली. श्री दासराम महाराज आपल्या चिरंजीवांना म्हणजे श्री अण्णा महाराजांना म्हणाले, चंदा, शर्ट आणि टोपी दे आणि माझ्याबरोबर चल. याप्रमाणे हे दोघेही तात्यांच्या घरी गेले. श्री दासराम महाराजांनी भंडारा मागून तात्यांच्या कपाळी लावला आणि आरती करण्यास सांगितलं. त्यांच्या सर्व पुत्रांनी तात्यांची आरती केली. असं आमच्या श्री तात्या कुंभोजकर यांचं चरित्र वैशिष्ट्यपूर्ण आहे. हरिभक्तपरायण शिवभक्त श्री अनंत दत्तात्रय कुलकर्णी तथा श्री तात्या कुंभोजकर यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.